तर अशा पद्धतीने ही जी काय सगळा पाला जो काय कुजलेला आपल्याला दिसतोय. चला तर रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, Sahyadri डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण एक नवीन भाग बघायचा आहे. आपल्या Sahyadri त जे काय जंगल पसरलेलं आहे, तर या जंगलामध्ये बायोडायव्हर्सिटी नेमकं काय असतं किंवा Biomass कसं तयार होतं हे आपण पाहायचं आहे. तर हे बघा, तर अशा पद्धतीने ही जी काय सगळा पाला जो काय कुजलेला आपल्याला दिसतोय, हा जो पाला कुजलेला, फळं फुलं जी पडतात खाली आणि हे जे कुजून जे मातीबरोबर ह्याचं जे एकरूप होतात आणि ते जे Biomass तयार होतं, जे खत तयार होतं, याच खतावर ही छोटी छोटी रोपटी जगतात किंवा मोठ्या झाडांना त्याचं खत मिळतं. आणि ह्याच खतामुळं जंगलं आपली सेंद्रिय पद्धतीनं आपल्याला जी फुलं येतात किंवा सेंद्रिय मध जो मिळतो तो याच फुलांच्या म्हणजे कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत न वापरल्यामुळं या फुलांच्यातला जो मध आहे तो मध आपल्याला जो मिळतो, मधमाशा गोळा करतात, मकरंद गोळा करतात आणि जो आपल्याला मध मिळतो तो सेंद्रिय मध मध आपण त्याला म्हणतो. तर असा सेंद्रिय मध मिळण्यासाठी हे जे Biomass जे जंगलामध्ये तयार होतं फॉरेस्टमध्ये, आणि या बायो Biomass हा बायोडायव्हर्सिटीचा सगळ्यात महत्त्वाचा Sahyadri तला घटक आहे. आणि अशा पद्धतीने जंगलं काय होतात इकडं नैसर्गिकरित्या स्वतःहून स्वयंपूर्ण होऊन वाढतात आणि जंगल वाढण्यासाठी हा एक महत्त्वाचा घटक आहे. पण याचबरोबर आपण या हे जे Biomass आहे, हे Biomass थोड्या प्रमाणात का असेना जर आपल्या शेतात त्याचा वापर केला तर आपल्या शेतीसाठी पण हे चांगल्या पद्धतीचं सेंद्रिय खत म्हणून आपण त्याला वापरू शकतो. अगदी आपण सेंद्रिय खत तयार करतो त्या खतामध्ये याचा थोडा जर वापर केला तर आपल्याला याचा देखील चांगला फायदा सेंद्रिय शेतीसाठी होऊ शकतो. अशाच पद्धतीनं हा जो काय भाग आपल्याला मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न के केलेला आहे Sahyadri पर्वतरांगेतला. जर तुम्हाला हा व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की इतरांनाही पाठवा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Sahyadri डिस्कवरीशी कनेक्टेड राहा एक नवीन पुन्हा व्हिडिओ पाहण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.